बघता बघता वर्ष 2024 मधील मार्गशीर्ष महिना देखील संपत आलेला आहे. आज 26 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार अर्थात महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाचा दिवस. आज सफला एकादशी देखील आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. त्यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचं गुरुवारचं उद्यापन करत असतो. फक्त ज्यांना मासिक पाळीची अडचण असेल, ज्यांना सुतक असेल त्या लोकांना आजच्या दिवशी उद्यापन करता येणार नाही. तर उद्यापन कसा करायचं, मानपान कसं करायचा, नैवेद्य काय बनवायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ मी या अगोदर आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी आपण महालक्ष्मी व्रताचं उद्यापन झालं की त्यानंतर आपण जी पूजा मांडलेली असती त्या पूजा साहित्याचं नक्की काय करायचं, कलश मांडणी केलेली असती, कलशावरील नारळाचं, तांदळाचं, पैशांचं, त्याचबरोबर विड्यावर आपण काही साहित्य ठेवलेलं असतं, सुपारी वगैरे, त्यांचं काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच महिला, सुवासिनी महिला, कुमारिका महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतात. आपण प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी देखील करतो. प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी करताना आपण पहिल्या गुरुवारी जे काही साहित्य मांडतो ते आपण शेवटच्या गुरुवारपर्यंत जपून ठेवतो. चारही गुरुवारी त्याच साहित्यात आपण पूजा मांडणी करत असतो. फक्त जे काही आपण पूजेमध्ये फळ ठेवतो, नैवेद्य ठेवतो ते आपण प्रत्येक गुरुवारी नवीन ठेवत असतो. तर बऱ्याच जणींना असा प्रश्न पडलेला असेल की आज उद्यापन झाल्यानंतर जे साहित्य असेल, कलशावरील नारळ असेल, कलशातील पाणी, आंब्याची पानं, विड्याची पानं, सुपारी, नारळ यांचं नक्की काय करायचं, तर त्याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण गुरुवारची जी काही पूजा मांडणी करतो ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी ती पूजा उत्तर पूजा करून ती पूजा उचलून घेत असतो. तर या अगोदरचे जे तीन गुरुवार होते त्या तिन्ही गुरुवारी आपण ती पूजा उचलून फक्त पाणी आपण दुसऱ्या झाडाला देऊन पानं वगैरे त्यांचं विसर्जन करून, फुलांचं विसर्जन करून, बाकीचे तांदूळ, सुपारी, नारळ ते सर्व तेच ठेवून प्रत्येक गुरुवारी आपण त्याच साहित्याची मांडणी केलेली होती. तर आज उद्यापन झाल्यानंतर किंवा ज्यांना पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं असेल मासिक पाळीमुळे किंवा सुतक असेल तर त्यांनी उद्यापन झाल्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं, तर पूजा जेव्हा आपण उचलतो तिची अगोदर उत्तर पूजा करून घ्यायची, म्हणजे त्या पूजेला परत हळदी कुंकू व्हायचं. सर्वप्रथम उत्तर पूजा करताना आपण आंघोळ करायचं, त्यानंतर आपण ती पूजा उचलायची आहे. पूजा उचलताना सर्वप्रथम कलशापासून सुरुवात करायची. कलशावरील नारळ आपण उचलून घ्यायचं आणि त्यानंतर बाकीचं साहित्य आपण उचलायचं आहे.
तर कलशावरील जे नारळ आहे ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करू शकता किंवा मग त्याच्यापासून तुम्ही म्हणजे ते नारळ तुम्ही त्याला कोंब वगैरे आणून त्याच्यापासून नवीन नारळाचं झाड तयार करू शकता किंवा मग प्रसाद स्वरूपात ते नारळ फोडून तुम्ही त्याची खीर बनवू शकता किंवा मग तसाच तुम्ही खोबऱ्याचा प्रसाद देखील खाऊ शकता. फक्त ते नारळ इकडे तिकडे आपल्याला कुठे टाकायचं नाही, कचऱ्यामध्ये तर अजिबातही टाकायचं नाही आहे. त्यानंतर कलशाला जी विड्याची किंवा आंब्याची पानं लावलेली असतील ती पाने तुम्ही जिथे देवाचं जे निर्माल्य टाकता फुलं पानं तिथे तुम्ही ते पानं विसर्जित करून द्यायचं आहे किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये देखील ते पाणी तुम्ही विसर्जित करू शकता. त्यानंतर कलशातील जे पाणी असतं, सर्वप्रथम कलशातून तुम्ही जे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकलेली असेल ते काढून घ्यायचं आणि कलशातील पाणी फक्त तुळशीला घालायची चूक करायची नाही, बाकी तुम्ही इतर झाडाला ते पाणी देऊ शकता. कलशातील जे पूजेमध्ये आपण जे पैसे ठेवलेले असतील ते पैसे उचलून घेऊन तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, तुमच्या पाकिटात जपून ठेवू शकता किंवा मग ब्राह्मणाला तुम्ही ती दक्षिणा म्हणून देऊ शकता. पण पैसे आपण 1-2 रुपयाचे नाणं असतं ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवून नंतर पुन्हा दुसऱ्या पूजेच्या वेळेस ते पैसे वापरले तरीही चालतील. त्याच्यामध्ये जे सुपारी असेल, विड्याचं जे साहित्य आपण ठेवलेलं असतं म्हणजे खोबऱ्याचा तुकडा असतं, खारीक असतं, बदाम असतं, ते साहित्य देखील तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा जिथे तुम्ही देवाचं निर्माल्य विसर्जित करतात तिथं तुम्ही ते विसर्जित करून देऊ शकता. आणि तांदूळ असते, तांदूळ आपण कलशाखाली गहू तांदूळ जे काही ठेवलेलं असेल ते आता प्रत्येक गुरुवारी आपण वापरलेले असता, मग ते जर खराब झालेले असतील, तेलकट झालेले असतील, हळदी कुंकू लागलेलं असेल त्यांना, जास्त प्रमाणात जर खराब झालेले असतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालू शकता. चांगले असतील, शिजवण्यायोग्य असतील तर तुम्ही त्याच्यापासून प्रसाद बनवून संपूर्ण कुटुंबाने मिळून खाऊ शकता किंवा मग तुमचं जे वापरतं धान्य असतं त्या धान्यामध्ये ते टाकले तरीही चालेल, पण खराब झालेले असतील तर तुम्ही ते पशुपक्ष्यांना खाण्यासाठी देऊ शकता. जे आपण वस्त्र किंवा पीस जो अंथरलेला असतो पूजा मांडणीसाठी तो पीस तुम्ही व्यवस्थित स्वच्छ धुवून एखाद्या सुवासिनीला दान करू शकता किंवा मग त्याच्यापासून तुम्ही देवासाठी नवीन आसन देखील तयार करू शकता. बऱ्याच महिला कलशाला मुखवटा वगैरे लावून देवीचं स्वरूप सजवलेलं असतं, तर ते जे साहित्य असतं मुखवट्याचं ते तुम्ही जपून ठेवून पुढच्या वेळेस पूजेसाठी ते वापरू शकता. पूजेमध्ये जे फुलं वगैरे वाहिलेले असतील त्यांचं देखील निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे, कचऱ्याच्या ठिकाणी टाकायचं नाही, पाण्यामध्ये विसर्जन तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या तरी एका गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी बऱ्याचशा महिला देवी लक्ष्मीची ओटी भरत असतात. तर मग जे ओटीचं साहित्य असतं ओटी भरण्यासाठी देखील आपण तांदूळ, नारळ, पीस किंवा मग आपल्या ऐपतीप्रमाणे आपण साडी चोळी अर्पण केलेली असती देवी मातेला, तर ती ओटीचं साहित्य तसंच तुम्ही एखाद्या सुवासिनी महिलेला दान करू शकता किंवा ते साहित्य तुम्ही स्वतः वापरलं तरीही चालतं. देवीजवळ आपण जो दिवा लावलेला असतो, समजा त्या दिव्यात तेल वात शिल्लक असेल तर तो दिवा पुन्हा प्रज्वलित करून तुम्ही देवघरासमोर किंवा तुळशीजवळ लावायचा आहे. जेव्हा त्यातलं तेल वात पूर्णपणे संपेल तेव्हा तो दिवा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व पूजा साहित्याचं आपल्याला व्यवस्थित विसर्जन करायचं आहे. ते इकडे तिकडे कुठेही कोणाच्या पायाखाली येणार नाही या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. भलेही तुमच्या घराजवळ वाहतं पाणी नसेल तर तुम्ही ते साहित्य जमिनीत खड्डा करून पुरून दिलं तरीही चालेल, फक्त कोणाच्या पायाखाली येणार नाही या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पूजेमध्ये आपण जे व्रताचं पुस्तक ठेवतो ते देखील जपून ठेवायचं आहे, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला नवीन पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही. तेच पुस्तक पुन्हा आपण कहाणी वाचण्यासाठी वापरू शकतो. आणि देवीसमोर आपण जो काही नैवेद्य ठेवतो उद्यापनाच्या वेळेस किंवा प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर आपण जो देवीला नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य आपण शक्यतो स्वतःच उपवास सोडताना खायचा आहे. किंवा मग तुम्ही छोटासा नैवेद्य बनवलेला असेल, डायरेक्ट ताट भरून ठेवलेलं नसेल, तो नैवेद्य तुम्ही तसाच जर देवीसमोर रात्रभर ठेवलेला असेल तर तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. इकडे तिकडे कुठेही पायाखाली टाकायचा नाहीये. सफला एकादशी जरी असली तरीही आपल्याला उद्यापन करायला चालतं. फक्त ज्यांचा एकादशीचा उपवास असेल त्यांनी उद्यापन करून घ्यायचं. उपवास मात्र उद्या म्हणजे शुक्रवारीच सोडायचा आहे. बाकी तुम्ही नैवेद्य, मानपान, व्रताचं पुस्तक, हळदी कुंकू सर्व गोष्टी आजच करून घ्यायचं आहे. म्हणजे उद्यापन आपल्याला आजच करून घ्यायचं आहे. सफला एकादशी आहे म्हणून उद्यापन करता येणार नाही या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. फक्त ज्यांना मासिक पाळीची अडचण असेल, सुतक असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी म्हणजे पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार येतो त्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या गुरुवारचं व्रताचं उद्यापन झालं की जे पूजा साहित्य राहतं त्या पूजा साहित्याचं नक्की काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मनात काहीही शंका असेल, प्रश्न असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. नक्कीच त्यांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी करेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे रोज येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.